ज्योतिताईंचा परिचय असा आहे. या मराठी साहित्य क्षेत्रात सक्रिय कवयित्री व मुक्त पत्रकार आहेत. गोंदण, अक्षर आनंद, जय सियाराम यासारख्या दिवाळी अंकात आणि वर्तमानपत्रांमध्ये त्यांच्या कविता प्रकाशित आहेत. आदर्श शिक्षिका पुरस्कार, नारी शक्ती पुरस्कार, मराठी काव्यरत्न पुरस्कार यासह अनेक राज्यस्तरीय पुरस्कारांनी त्या सन्मानित आहेत. विविध काव्यसंमेलनात त्यांचा सहभाग असून त्यांनी काव्यस्पर्धांमध्ये विशेष यश मिळवले आहे. त्या साहित्यस्नेही रसिक मंच समूहाच्या प्रशासक आहेत.
सर्वांना महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जय जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. बाबासाहेबांना विन विनम्र अभिवादन, तसेच उपस्थित मान्यवरांना देखील माझे विनम्र अभिवादन. कविता संग्रह प्रकाशित झाल्याशिवाय कवयित्री म्हणून घेणं हे धा थोडं धाडसाचंच असतं. एप्रिल महिन्यात माझा कविता संग्रह प्रकाशित होतो आहे, प्याला शब्दांचा. माझ्या कवितेचं शीर्षक आहे करू वंदन महामानवाला. भारत देशाला पोखरत होती मनुवादी संस्कृती. भारत देशाला पोखरत होती मनुवादी संस्कृती. स्पृश्य स्पृश्य अस्पृश्य भेदभाव अन अठरा पगड जाती. स्पृश्य अस्पृश्य भेदभाव अन अठरा पगड जाती. अन्याय अन अत्याचार जणू पाचवीला पुजलेले. अन्याय अन अत्याचार जणू पाचवीला पुजलेले. स्त्री जीवन देखील अनेक अनिष्ट रूढींनी ग्रासलेले. स्त्री जीवन देखील अनेक अनिष्ट रूढींनी ग्ला ग्रासलेले. महामानवाला मात्र असा भेदभाव नव्हता मान्य. महामानवाला मात्र असा भेदभाव नव्हता मान्य. दूर करण्यासाठी झटला वंचित दीनदलितांचे दैन्य. दूर करण्यासाठी झटला वंचित दीनदलितांचे दैन्य. महामानवाने विदेशात जाऊन मिळविले ज्ञान. महामानवाने विदेशात जाऊन मिळविले ज्ञान आणि सखोल ज्ञानातून निर्मिले भारतीय संविधान. आणि सखोल ज्ञानातून निर्मिले भारतीय संविधान. भारतीय संविधानाने बहुजनांना न्याय दिला. भारतीय संविधानाने बहुजनांना न्याय दिला. स्त्री पुरुष समानतेमुळे स्त्रीला सन्मान मिळाला. स्त्री पुरुष समानतेमुळे स्त्रीला सन्मान मिळाला. करू वंदन महामानवाला लिहिले भारतीय संविधान. करू वंदन महामानवाला लिहिले भारतीय संविधान. अन कोरले भारत मातेच्या हृदयावर मानवतेचे विधान. अन कोरले भारत मातेच्या हृदयावर मानवतेचे विधान, मानवतेचे विधान. धन्यवाद.